जयसिंगपुरात निळे वादळ अवतरले. जय भीमच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जंगी स्वागत. गेल्या 50 वर्षापासून भीमसैनिकांचे स्वप्न असलेले डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जयसिंगपूर नगरीमध्ये जंगी स्वागत करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावर निळे झेंडे, जेसीबीच्या साहाय्याने फुलांचा वर्षाव, भव्य आतिषबाजी, साखर पेढ्यांचे वाटप करीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने हजारो भीमसैनिक या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार ठरले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलेला शब्द पाळून जयसिंगपूर शहरात न भूतो न भविष्यती असा आगमन सोहळा संपन्न झाला. जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथून या आगमन सोहळ्याची सुरुवात झाली. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी टीना गवळी यांनी महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी भंते ज्ञानज्योती गुगवाड यांनी पुतळ्याचे पूजन करून बौद्ध वंदना केली. शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील डेबॉन्स कॉर्नरपासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवांसह बहुजन समाजातील भीमसैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केले. नांदणी नाका ते बौद्ध विहारपासून क्रांती चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा हजारो भीमसैनिकांनी फुलांची उधळण करून अभिवादन केले. अनेक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला. तसेच मराठा समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, वडार समाज, कोळी समाज, मातंग समाज, जैन समाज, लिंगायत समाज, चर्मकार समाज बांधवांनी पेढे, लाडू वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बोलो रे बोलो जय भीम बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो या जयघोषाने आगमन सोहळा मोठ्या थाटामाटात करण्यात आला. या आगमन सोहळ्यात भीमकन्या दीपाली शिंदे यांचे भाषण, जयसिंगपूर शहरातील सर्व माध्यमिक शाळांनी बाबासाहेबांच्या जीवनकार्याचे चित्ररथाचे नाट्य, शुभांगीच्या कलाकारांनी छत्रपती शाहू महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा देखावा हा मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. तसेच शिवतीर्थ येथून मिरवणुकीला सुरुवात होऊन नांदणी नाका, दीनबंधू सोसायटी, बौद्ध विहार, मार्केट, क्रांती चौक येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, सावकार मादनाईक, रामचंद्र डांगे, अमरसिंह पाटील, प्रमोद पाटील, विजय पवार, रमेश शिंदे, संजय शिंदे, डॉ. दगडू माने, सतीश मलमे, अजय पाटील यड्रावकर, अनिरुद्ध कांबळे, विकास कांबळे, देवेंद्र कांबळे, सुरेश कांबळे, धम्मपाल ढाले, अक्षय आलासे, सुनील कुरुंदवाडे, सागर बिरणगे, शरद कांबळे, रंगराव कांबळे, उल्हास भोसले, विश्वास कांबळे, बजरंग खामकर, राजेंद्र आडके, संभाजी मोरे, राहुल बंडगर, अस्लम फरास, राजेंद्र झेले, रजनीकांत कांबळे, बाळासो वगरे, पराग पाटील, गणेश गायकवाड, अर्जुन देशमुख, आसावरी आडके, शैलेश आडके, सागर मादनाईक, सुभाष मुरगुंडे, बबन यादव, जॉन सकटे यांच्यासह शिरोळ तालुक्यासह परिसरातून आलेले हजारो भीमसैनिक उपस्थित होते.